हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल, आया बहिणीच्या राखेल, गो आणि ब्राह्मणांचं रक्षण करून महाराष्ट्राच्या कळसाला भगवी पताका चढवेल असा एक सुपुत्र दे. मुलगा होणंही सहज आहे, झाला मुलगा, पण तो घडवणं सोपं असतं. साडेतीनशे वर्षापूर्वी एका बाजूने आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, मुघलशाही, इमादशाही, फारुखशाही, डच आणि पोर्तुगीज या आठ आठ पातशाह महाराष्ट्राच्या अवतीभोवती ठाय ठाय करून होत होत्या. अशा स्थितीमध्ये एक जिजाऊ नावाची स्त्री आपल्या मुलाला स्वराज्याचे धडे गिरवीत होती. स्वराज्य म्हणजे म्हणजे सोपं होतं का? आणि ते स्वराज्याचे धडे गिरवीत असताना सात वर्षाचा पोरगा बोट धरला, उतरली शिवनेरी पुण्यामध्ये. गाढवाचं नागर फिरलं होतं पुण्यावर, उद्ध्वस्ताने भकास पुण्यामध्ये जेव्हा लक्ष्मीच्या पावलाने जिजाऊ जाते त्या ठिकाणी जांभळे पाटलाच्या वाड्यामध्ये लालमाल निर्माण होतो. पण पुण्यामध्ये कोणी यायला तयार नाही, कारण जो कोण पुण्यामध्ये वास्तव्याला येईल त्याचा निर्वंश होईल अशी प्रथा होती, म्हणून कोणी पुण्यात यायला तयार नाही. जिजाऊला सांगितलं, जिजाऊ जाऊ नको तिकडे, तुझा निर्वंश होईल. त्यावेळी जिजाऊने सांगितलं, माझा निर्वंश झाला तरी चालेल, पण स्वराज्याची मूर्तपेढ मी पुण्यातूनच करणार आहे. पुण्यातून उभं केलं. पुण्यामध्ये कोणी येत नाही अशा स्थितीमध्ये जिजाऊने विचार केला, कोणीतरी आलं पाहिजे, लोकांचा भ्रम निघायला पाहिजे. मग जिजाऊंनी काय केलं, त्याच प्रांतातला एक मातब्बर घराणं कोणतं, फलटणचे निंबाळकर. जुनं नातं नवीन करून घ्यायचं कसं, कारण जिजाऊ विदर्भातल्या, माहेर विदर्भातलं, सासर मराठवाड्यातलं, आणि राज्य कुठे चालतं इकडे पुण्यामध्ये, कसं होणार? पण जुनं नातं असं होतं, शहाजी राजांचं मामाचं गाव फलटणचं. मग ते मुधोजी निंबाळकरांना सांगितलं की मुधोजी, तुमची मुलगी सई माझ्या शिवाजीला द्या. लग्न ठरलं, लग्न ठरलं, लग्न झालं, पण त्या लग्नामध्ये शहाजीराजे आले नाही. शहाजीराजे लग्नात काय येऊ दिलं नाही. जर शहाजी लग्नात आला तर हा पुन्हा बंड करेल. ते बंगळुरूला होते. राजांनी पत्रात आशीर्वाद पाठवला की तुम्ही बाळराजांना आशीर्वाद आहे, लग्न झाले की भेटायला या. लग्न आटोपलं, मासाहेब त्यांना घेऊन भेटायला तिकडे गेल्या. तिकडे गेल्याच्या नंतर बंगळुरूमध्ये त्यांच्या स्वागतासाठी तुकाबाई, एकोजीराजे भोसले, संभाजीराजे भोसले स्वागत झालं. एक दिवस रात्री उशिरापर्यंत गप्पा चालल्या आणि गप्पा संपल्याच्या नंतर जेव्हा जिजाऊ आपल्या शयन कक्षाकडे निघाल्या, जात असताना त्यांनी शिवाजीराजांचा पलंग चेक केला. पलंगावर मात्र शिवाजीराजे नाही. त्यांना म्हटलं एवढी रात्र झाली कुठे गेले? टाळी वाजवली, दासी धावत आली. तिला विचारलं राजे कुठे गेलेत? तिने सांगितलं राजे सदरीवर बाई नाचते ते बघायला गेलेत. तळपायच्या मस्तकाने नाही जिजाऊचे. <clears throat> का?
कारण बालपणापासून ज्या राजाला मी संस्काराचे धडे शिकवले तो बाई नाचते ते बघायला जातो. बोलून आणलं, उभं केलं. मासाहेबांनी विचारलं, राजे कुठे गेला होतात? मासाहेब सदरीवर बाई नाचते ते बघायला. एकोजी दादा बोलले चला मी गेलो. कानशिळात आवाज करणार काय? किती वाजता? रात्रीच्या दोन वाजता. एक महत्वाचा मुद्दा सांगतो. रात्रीच्या दोन वाजता जिचा मुलगा चुकतो, रात्रीच्या दोन वाजता जिचा मुलगा चुकतो आणि रात्रीच्या दोन वाजता जी त्याच्या कानशिळात आवाज काढते, जगात तिचाच मुलगा छत्रपती शिवाजी म्हणून ओळखला जातो. लक्षात ठेवा. प्रश्न केला जिजाऊंनी, बाई नाचते ते बघायला जातात. अरे एका सीतेच्या अपहरणामुळे सोन्याची लंका नेस्तनाबूत केली प्रभू रामचंद्रांनी. ही कथा तुम्हाला बाल्यावस्थेत आम्ही सांगितली कशासाठी? एका द्रौपदीच्या मिरीला हात घातल्यामुळे संपूर्ण कौरव सेनेचा नाश केला पांडवांनी. ही कथा तुम्हाला बालपणी सांगितली कशासाठी? स्त्रीचा अपमान व्हावा म्हणून. मग उद्या आम्ही नाचायचं का? नाही मासाहेब, पुन्हा असं होणार नाही. आणि सांगू, पुन्हा पुन्हा स्वराज्यात शंभर वर्ष बाई नाचली नाही. वयाच्या दहाव्या वर्षी आईने दिलेली शिकवण पुन्हा शंभर वर्षे स्वराज्यात बाई नाचली नाही. मुलं होणं आणि घडवणं हे दोन गोष्टी असतात. मुलं घडवता आली पाहिजे. जर तुम्ही मुलं घडवू शकले नाही तर ते जन्माला घालून. आता मला सांगा, कोण होते शिवाजी महाराज? साडेतीनशे वर्षापूर्वी आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, मुघलशाही, इमादशाही, डच आणि पोर्तुगीज या आठही पाचमध्ये एक गोष्ट होती. ज्याच्या बाजूने शहाजी भोसला हा दक्षिण प्रांत त्याचा. दक्षिण प्रांत म्हणजे कुठून? बुरहानपूर पासून तर तिरुपतीपर्यंत हा पूर्ण प्रदेश, पूर्ण दक्षिण प्रांत त्याचा. एवढ्या मातबर सरदाराचा मुलगा, लाडका मुलगा रात्रीच्या दोन वाजता चुकतो, त्याच्याही रात्रीच्या दोन वाजता त्याला मारते, म्हणून तो एवढा मोठा बनतो. तुमचे मुलं रात्री कधी असतात कुठे बघितलं कधी तुम्ही? रात्रीच्या दोन वाजता तुमचे राजे कुठे असतात कधी पाहिलं का? पोरं कुठे आहेत बुवा काय कधी तपास केला का? नाही. हे कोणी पाहिलं पाहिजे? रात्रीचे एक वाजलं तरी पोरगा पलंगावर नाही, कधी तपास केला का तुम्ही? आणि असला बी तर तो मोबाईलवर काहीतरी चाळत बसलाय. रात्रीचे बारा वाजले तरी ताई फोनवर बोलते, कधी विचारलं का तिला तुम्ही? हे कोणी विचारलं पाहिजे? हे तुम्हीच विचारलं पाहिजे ना.
किती वाईट अवस्था करून ठेवली मला संस्कार संस्कृतीची. बारा बारा चौदा चौदा पंधरा पंधरा वर्षाचे पोरी कंपळाला टिकले लावत नाही, मग ती हिंदू की कोण काही कळत नाही. आमच्या मालेगावमध्ये तीन वर्षाचं मुसलमानाचं बरोबर टोपी घातल्याशिवाय बाहेर निघत नाही. आपलं सत्तर वर्षाचं डब्बं कंपळाला गंध लावत नाही. नको घालू बाबा माळ, तू माळ घातली नाही तर किमान टिकली तर लाव कंपळावर, काही कुंकू लाव, अष्टगंध लाव, बुक्का लाव, काहीतरी लाव. खेड्यातल्या बाया बरं बांगड्या घालतात, शहरातल्या बांगड्या घालायला सुद्धा लाज राहिली. म्हणतात आता राजे पुन्हा, म्हणा राजे येऊ नका का? राजे पुन्हा म्हणा राजे येऊ नका का? अहो राजे तुम्ही जन्माला आले, महाराष्ट्रामध्ये एक जिजाऊ होती पदर आड घालून दूध पाजण्यासाठी. राजे तुम्ही जन्माला आले तेव्हा महाराष्ट्रामध्ये एक जिजाऊ होती पदर आड घालून दूध पाजण्यासाठी. राजे आता तुम्ही महाराष्ट्रात येऊ नका का? सध्या महाराष्ट्राच्या जिजाऊकडे पदर उरला नाही, तीच आता गाऊन घालून फिरायला लागली, तुम्हाला पदर आड कोण घालणार? गाऊन ही ख्रिश्चनांची संस्कृती, भारतीयांची नाही. आई लागते त्याच्यासाठी, आईचा पदर लागतो. आता सध्या आईकडे पदर उरला नाही, सध्या आईकडे बांगड्या उरल्या नाही, सध्या आईच्या कंपनीत टिकली उरली नाही, गळ्यामध्ये मंगळसूत्र राहिलं नाही, मग ती ओळखायची कशी? हे कोणी सांगायचं असतं? आईने मुलं घडवायची असतात. राष्ट्रमाता जिजाऊंनी घडवले. अरे अनेक वेळा राजांना वाटलं की थांबलं पाहिजे. ज्यावेळी प्रतापगडच्या पायथ्याशी खान येऊन थांबला, मासाहेबांना सांगितलं राजे, मासाहेबांजवळ राजे, मासाहेब आम्ही खानाच्या जातो रा जा राजे. मासाहेब ऐकलं तो क्रूर आहे माहिती आहे आम्हाला, मासाहेब ऐकलं तो धिप्पाड आहे माहिती आहे आम्हाला. मासाहेब आमचा घात झाला तर मासाहेब सांगितलं तमा नसावी राजे, आपण मेलात तर आम्ही समजू आम्ही वांज जन्माला आलो नाही, वांजच मेलो, पण मरणाच्या भीतीने मराठ्याच्या पोरांनी थांबायचं नसतं राजे. हे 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 सांगण्यासाठी आई पाहिजे. हे कधी सांगणार आहे? जोपर्यंत आई जागी होत नाही तोपर्यंत आमच्या जीवनाला परिपूर्णता लाभूच शकत नाही. महाराज आपली शेवटची पिढी होती की आपल्या नशिबात माई भेटली. ज्यांच्या ज्यांच्या वाट्याला मम्मी आणि पप्पा आले त्यांचं वाटोळच आहे, लक्षात ठेवा. माय माय असते. अशिक्षित जरी होती आमची माय, पण संस्काराचं ज्ञान होतं. संध्याकाळी का डोक्याला कंगवा लावला तरी आई हाताला चटके द्यायची. जुन्या म्हातारीनं विचारा. आता रात्रीच्या नऊ वाजता ब्युटी पार्लर मध्ये जाऊन कटिंग करतात ह्या बाया, काय करायचं यांना मला सांगा तुम्ही.
तुमच्या कंपाळीचा कुंकू टिकावा म्हणून, अरे मंदिराचा कळस, अंगणातली तुळस, हातातला चुडा सुरक्षित राहावा म्हणून या राजाच्या बत्तीस वर्षाच्या पोराने स्वतःची आहुती देऊन टाकली. मी पाठीमागे बोललो, मी तर तुमच्या शेंदुर्णीमध्ये सांगितलं मी. आईच्या त्या शिक्षणामुळे काय झालं माहिती मला? पुण्याच्या लाल महालामध्ये शाहिस्तेखान घुसून आला होता. त्याने लाल महाल पुणे उद्ध्वस्त केलं होतं. आता उद्ध्वस्त केलेल्या पुण्याची भरती कुठून काढायची, भरपाई कुठून आणायची? कारण त्यावेळी स्वराज्यावर तीन संकट होती, सुलतानी, आसमानी आणि सावकारी. अशा स्थितीमध्ये काय करायचं? त्यावेळी राजे चिंतातूर असताना राजांचा जो गुप्तहेर होता त्याचं नाव होतं बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक राजांपुढे आला, त्याने सांगितलं, राजा राजा काळजी नसावी राजा, अरे बखळ संपत्ती आहे सुरते. सुरत कुणाची? औरंगजेबाच्या बहिणीची. साडी चोळी म्हणून त्याने दिली होती त्याच्या बहिणीला. मग गाठलं राजांनी सुरत. सुरतेच्या बाहेर उधण्यामध्ये आपली छावणी ठोकली. किल्लेदारा निरोप पाठवला, हे बाबा तुमचा मामा शाहिस्ता खान, त्याने आमचं पुणे उद्ध्वस्त केलंय, काय असेल ती भरपाई देऊन टाका, आम्ही निघून जाऊ. पण तो चर्चा चालू होती. अशामध्येच राजे आपल्या छावणीत होते. एक गुप्त हे राजांपुढे सांगितलं, मुजरा राजा राजा इथं जवळच एक अधिकारी मरण पावलाय, त्याची एकोणतीस वर्षाची विधवा दोन लेकरांना घेऊन एकटी राहते. राजाने टाळी वाजवली, चार सैनिक आले, त्यांना त्या बाईच्या घराच्या सुरक्षेसाठी पाठवलं. तिच्याही कानावर बातमी गेली होती, सुरतेतून कोणीतरी, आपल्या दक्षिणेतून कोणीतरी शिवा भोसला नावाचा सरदार सुरत लुटायला आलाय. आणि तेव्हाची लूट म्हटली की पहिली असायची अब्रूची आणि मग संपत्तीची. तिला भीतीच होती. सायंकाळी सूर्य अस्ताला जात होता आणि अचानक तिच्या कानावर घोड्यांच्या टापांचा आवाज आला. तिचं अंतकरण थरारलं. घोडे जवळ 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 येत गेला. तिने दरवाजा खिडक्या बंद केला, मन बत्त्या विझवल्या, पूर्णतः अंधार केला. दोघे लेकरांच्या तोंडावर हात घेतला आणि एका कोपऱ्यामध्ये दडून बसली. घोडे जवळ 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 येत गेले, घराजवळ येऊन घोडे थांबले. पण पूर्ण रात्र उलटली, मात्र दारावर काय कोणी थाप मारत नाही. तिला प्रश्न पडला, नेमके घोडे तर इथंच थांबले, मग घरात कोणी काय येत नाही. तिने पहाटे पाच वाजता दरवाजाच्या फटीतून बाहेर पाहिलं, घोडे समोर बांधलेले होते आणि घोड्यावरची माणसं मात्र चक्कर मारत होती. तिला वाटलं नेमके हे कोण आहे. तिने दरवाजा उघडला, बाहेर गेली, विचारलं कोण आहात तुम्ही? त्यांनी सांगितलं, बाई आम्ही शिवाजी राजा भोसल्याचे मावळे आहोत. म्हणजे जो सुरत लुटायला जातो अरे मग का तोडला नाही माझा दरवाजा? का मारलं नाही आम्हाला? का लुटलं नाही आम्हाला? त्यावेळी तो सरदार जो, बाई आम्ही शिवाजीराजे भोसल्याचे मावळे आहोत. आमच्या राजाला जेव्हा कळालं इथे तुम्ही एकट्यात, तुमच्या सुरक्षेसाठी पाठवलं का? कारण जोपर्यंत माझा राजा सुरतेत आहे तोपर्यंत कुठल्याही स्त्रीवर अत्याचार होणार नाही, ही जबाबदारी माझ्या राजाची आहे. वयाच्या दहाव्या वर्षी आईने दिलेली शिक्षा आयुष्यात महाराज विसरले नाही. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा प्रसंग, हा प्रसंग इतिहासात नाही, हा काल्पनिक प्रसंग आहे. त्याचं कारण आहे, ज्यांना बाल्य अवस्थेमध्ये स्त्रीचा आदर करायला शिकवला त्या राजाचे सैनिक दुसऱ्याची बाई उचलून आणतील का? पण काय झालं, सध्या शिव शिवचरित्र म्हटलं म्हणजे काय झालं, काहीतरी सांगायचं. एक लक्षात ठेवा, शिवाजी महाराज चरित्र, शिवरायांच्या जीवनामध्ये शिवरायांनी फक्त चार माणसं मारली. वयाच्या सातव्या वर्षी गड शिवनेरी सोडला, त्रेचाळीस वर्ष घोड्यावर होते आणि त्रेचाळीस वर्षामध्ये महाराजांनी फक्त चार माणसं मारली. चार कोण कोण ऐका, एक खंडोजी खोपडा, दोन चंद्रराव मोरे, तीन कृष्णाजी कुलकर्णी आणि चार अफजल खान. एक मुसलमान मारला आणि तीन हिंदू मारले. त्याच्यातले दोन मराठे, एक ब्राह्मण आणि एक मुसलमान. मला म्हणायचं एकच आहे, महाराज एका जातीचा विषय नाही, महाराज एका धर्माचा विषय नाही, महाराजांची व्यवस्था एकच होती. जो स्वराज्याशी एकनिष्ठ आहे मग तो कोण आहे महत्वाचा नाही, तो एकनिष्ठ असला पाहिजे. महाराजांचे सख्खे सावत्र बंधू एकोजी राजे भोसले विरोधात येते आहे की नाही? कुडाळच्या जंगलातला प्रसंग पाहिला तर ते काय महाराजांना जीवारी गेलं हे सर्वांना माहिती आहे. संभाजीराजे खंडोजी खोपडाने, खंडोजी खोपडा तर जवळचाच होता, खंडोजी खोपडाने घात केला नसता तर शिवाजी राजांचे ज्येष्ठ बंधू संभाजीराजे मारले गेले नसते. कारण अफजल खान आपला अफजल खान आणि खंडोजी खोपडा यांची चाल होती, यांची घातपाताने त्यांचा त्यांना मारलं संभाजीराजांना. म्हणून संभाजीराजे म्हटलं काय असतं माहितीये का, आपल्या डोक्यातला संसार फिट झालाय, आपलं आपलं घर, आपला आपला पैसा, आपली आपली प्रॉपर्टी, आपला आपला बँक बॅलन्स, एवढा संसार फिट झालाय, तेवढ्यावर संसार नसतो. सावरकर लग्न झालं बरं का, लग्न झालं आणि